नमस्कार. माळेगाव नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीचं वातावरण सध्या हळूहळू तापत असल्याचं चित्र आहे. जसजसे फॉर्म भरण्याचे दिवस जवळ येत चालले तसतशी इच्छुक उमेदवारांची संख्या वाढत चाललेली आहे. नवनवीन चेहरे समोर येताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. एका बाजूला उचलाऊ उमेदवारांचा प्रश्न निर्माण झालेला असताना स्थानिक उमेदवारांनी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डोकं वर काढलेलं आहे. स्थानिक उमेदवार देखील तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच ताकदीचे उमेदवार समोर येताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये देखील तीच परिस्थिती आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये उचलाऊ उमेदवार येण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच स्थानिक उमेदवारांनी देखील या ठिकाणी शड्डू ठोकलेला आहे. स्थानिक उमेदवार प्रभागाचा विकास करू शकतो, उचलाऊ उमेदवार हा विकास करू शकणार नाही, अशी भावना या प्रभागामधून व्यक्त होताना दिसते. त्यामुळे प्रभाग क्रमांक 2 मधून एक नवीन चेहरा समोर आलेला आपल्याला पाहावयास मिळतोय. सामाजिक कार्यामध्ये अग्रणी राहिलेला चेहरा आहे. दिलीपराव साहेबराव कापरे यांनी या रणसंग्रामात उडी घेतलेली आहे. दरम्यान त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटाकडून आपल्याला तिकीट मिळावं अशी जोरदार मागणी केलेली आहे. तशी जोरदार तयारी देखील त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. कापरे हे प्रभाग क्रमांक 2 मधील स्थानिक उमेदवार आहेत. त्यांनी मयुरेश्वर मित्र मंडळाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून ते या ठिकाणी मयुरेश्वर मित्र मंडळाच्या माध्यमातून कार्यरत आहेत. त्याचबरोबर त्यांच्या अध्यक्षतेखाली मयुरेश्वर मित्र मंडळाच्या माध्यमातून विभिन्न सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात. गणेशोत्सव साजरा केला जातो. ते मोरया पुरुष बचत गटाचे अध्यक्ष देखील आहेत. या बचत गटाच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना अडीनडीच्या वेळी, अडीअडचणींच्या वेळी 1% व्याजदराने कर्ज वाटप केले जाते. त्यामुळे या परिसरात त्यांची एक आगळी वेगळी ओळख आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दिलीपराव साहेबराव कापरे म्हटलं की प्रभाग क्रमांक 2 मध्येच नव्हे तर अन्य प्रभागामध्ये देखील लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख असल्याचं बोलले जाते. त्यांनी माळेगावच्या रणसंग्रामात सध्या उडी घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून ते या निवडणुकीमध्ये सामोरे जाताना आपल्याला पाहावयास मिळतात. त्यांनी या ठिकाणी प्रचार दौरे देखील चालू केलेले आहेत. मात्र अजितदादा पवार यांच्या गटाकडून तिकिटाची त्यांची मागणी या ठिकाणी असल्याचं पाहावयास मिळत आहे. दरम्यान आमच्याशी बोलताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार गटाकडून इच्छा व्यक्त करतानाच पक्षाचे आपण एकनिष्ठ राहून मागील काळामध्ये काम केल्याचं देखील त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलंय, भावना व्यक्त केली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं काय होतं हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. मात्र उचलाऊ उमेदवार प्रभागाचा विकास करू शकणार नाही, उचलाऊ उमेदवार नको, उचलाऊ उमेदवार आमच्या माती मारू नका अशी भावनाच या ठिकाणच्या नागरिकांमधून व्यक्त होताना दिसते. त्यामुळे येणाऱ्या काळात अजितदादा पवार नेमकी काय भूमिका घेत आहेत हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. मात्र या रणसंग्रामात दिलीपराव कापरे यांनी तुर्तास तरी उडी घेतल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय आणि संघर्ष अटळ असल्याचं देखील त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलंय. त्यामुळे कापरे यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. त्यामुळे भविष्याच्या गर्भात नेमकं दडलंय काय, दादा तिकीट देणार का, कापरे निवडणूक लढणार का, हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. चला तर भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.